माय बाई किती साजरी दिसून राहिली हो साडी, जशी माझ्या डोळ्यातच भरली बाई. अबे पाच हजाराची तर काही नाही आहे म्हणा, हं, पण तरी बी साडेचार हजाराची आहे ना, पाचशेच कमी आहेत ना पाच हजारले. नाही म्हटलं पाच हजाराची धू नाही का हो नाही तू मग म्हणून नाही बोलली बाई प्रियाला साडी द्यायची एवढी माग. मी आणली खरी, पण असं वाटते जाऊ दे बापा दिवस नाही काय हो. पण माय बाई आता मी सांगलोय माय बाई सगळे देखच सांगलं म्या की साडी आणली पाच हजाराची म्हणून, आता कशी काय लपू? नाही बाई जाऊ दे, लालच बुरी बात है बापा. अजून लालच करीन आणि माझ्या घरचा बा अजून मला घराच्या बाहेर काढीन. नाही नाही जाऊ दे, आता असं एवढं मोठं हे झालं डबली समजा असं वागली मी तर मग ताजीच गोष्ट आहे ना ते. नाही जाऊ दे, या बारीनं देऊनच देतो, एवढी काही खास नाही आहे. हम्म, जाऊ दे काय करता आता, माझ्या मन तर होऊन नाही राहिलं बाई द्याने, पण देतो जाऊ दे आता.
<coughs> हा, झाली का तयारी? काय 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 इथं बसायचं आहे काय? हा, ती साडी आणली तर पोरीच्या हातात द्या, जवाई हातात कपडे द्या, पोरीला कुकू लावा, बिदा करा तिली जरा चांगल्या मनाला बिदा करा.
आ आजी आता ते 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 तेच तर मग मी करून राहिली होती, ते साडी काढायलाच मी आली होती. आणि जवाईबाचे कपडे बी अं, तुम्ही देऊन द्या मग जवाईबाच्या हाती कपडे, मी प्रियाच्या हाती साडी देतो.
ते शुभम देते, जवाई बोल कपडे शुभम देते. तुम्ही प्रियाजी ती प्रियाची साडी देऊन द्या, कुंकू कुंकू लावा तिले.
असं असं बरं बरं, मग मी देतो ना, अं, कुंकू लावतो मी आणि ती हाती साडी देतो. तिला म्हणतो नेसूनच जाय, महागीची साडी वय ना, पाच हजाराची आहे म्हटलं, पाच हजाराची, एक रुपया बी कमी नाही केला म्हटलं त्या बालीनं. त्या बालीनं आणला साड्या केल्या आपल्या गावातल्या बालीनं, एक रुपया बी कमी नाही केला. मग पाच हजार मोजले, कडकड पाच हजार मोजले मी.
काही मोठी गोष्ट नाही आहे त्याच्यात, पाच हजाराची आणली तर काही मोठी जगावेगळं काम नाही केलं तुम्ही, काही नवाई नाही आहे. पाच हजाराची आणली, पाच हजाराची आणली सांगू राहिल्या. हा, आणि त्या जवया देखत घडी घडी सांगायचं कामच नव्हतं. एवढे साडी आणली, तेवढ्याचं अमकं आणलं आणि ढमकं आणलं, हे शिल्लच्या गोष्टी नाही तुला करता. हा, कामाकामाच्या गोष्टी करत जाय जरा. जवळ माणूस जेवण करून राहिला, माझ्या म्हणणं काय गरज नव्हती तिथं बसायची, येऊन आ- बसली तर बसली, वरून शिल्लच्या गोष्टी बी करून राहिली. हा, आता जरा तोंडाला कुलूप लाव म्हटलं, समजलं ना? आता अजिबात कधी तोंडाच्या बाहेर शब्द निघाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नशील.
आता काय माझा उद्देश तर नव्हताच ना. तुम्हाला वाईट वाटलं काय? पाय म्हटलं बाबा शुभमजी बाबा, माझा उद्देश तर नव्हताच. प्रिया आपल्या आपली पोरगीच आहे ना प्रिया, मी असं सहज म्हटलं आपलं. खरंच तुमची तुमची शपथ कधी खरंच मी सहज म्हटलं, मला असं काही ना मनात काही नव्हतंच ना.
बस झालं बस झालं बस झालं, त्या खोट्या शब्द घालना बस झालं आता, समजलं ना? हा म्हणजे काय काय आता मला मारायचा विचार आहे काय? मला माहिती आहे ना त्यातला एकही शब्द खरा नसते म्हणून त्या खोटे शब्द अजिबात घालायचे नाही आता इथं. आणि लवकर जरा बाहेर.
आवा आवा ऐका तर खरी. पाय माय बाई सांगा आता कसं नाही, मी सहज म्हटलं, माझ्या मनात असं काही नव्हतंच ना. आता माया मनात असं काही असतं तर मी साडी आणली असती का तिले? काय माय कसं वागावं माय बाई या घरात, कसंही वागलं तरी आम्हालाच बोलतात. हं. चालले होते मला शिकवायले, असं बोला आणि तसं बोला. का मी काय लपून ठेवू काय? कक्कड साडेचार हजार रुपये मोजले म्हटलं म्या, मग मी तर सांगेनच. ती पिरटली का माया मोठ्या मनात सांगते काय सांगते का ते मग काकून साडी आणली इतकी महाग, मले लपून ठेवी ना, मायचं नाव करीन चालू आधी. मग म्हणून मी सांगलं जवाय देखत, नाही तर तिने नवऱ्याला म्हटलं असतं की बा मायानंच आणली, म्हणून मी म्हटलं की नाही मी आणली मी आणली म्हणजे मायना झालं पाहिजे ना, मग पैसे देऊन मायना झालं पाहिजे ना.
अरे काय आजचे दिवस थांबून जायचं असतं, अ आजचे दिवस थांबून जायचं असतं, उद्या चाललं जायचं सकाळी सकाळी चहा घेतल्यावर. तुम्हाला तर म्हटलं आजचे दिवस थांबून जा. मामाजी थांबलो असतो पण सुट्टीच नाही आहे, नाही तर काही हरकत नाही थांबण्यासाठी. मी पहिलेच म्हटलं होतं प्रियाले की प्रिया मी थांबणार नाही, सुट्टीच नाही भेटत मामाजी. हो ना राजू, ते प्रायव्हेट नोकरीचं वल्ला घोर राहते या, सुट्ट्याच नाहीत भेटत. पण कंपनी चांगली आहे नाही, पगार गिगार चांगला पडते आहे ना? हा ठीक आहे. आता म्हणजे आता पंचवीस होता पहिले, आता कसं म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत पडते. असं का? चांगला आहे मग, चांगला आहे चांगला आहे. मग ते सुट्टे गिट्टे मारले तर मग पगार कटते का तुमचा? नाही पगार नाही कटत, पण कसं बॉसचं जरासं जीवार येते ना मग सुट्ट्या मारल्या एवढ्या तर, त्याच्यामुळे. हा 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 बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. मग अशा वार्षिक सुट्ट्या लागू असतील ना तुम्हाला, म्हणजे काही त्यांच्याकडून कंपनीकडून काही? हा हा रविवारची सुट्टी तर असतेच आपल्याला. तसं मग आता हे समजा मोठे मोठे सण असले तर मग सुट्ट्या आहेतच. अच्छा अच्छा, म्हणजे गव्हर्नमेंट सुट्टी लागू आहे तुम्हाला? हा गव्हर्नमेंट सुट्टी लागू आहे, पण तसं पूर्ण तर नाही, पण काही काही आहेत काही काही नाहीत. अच्छा अच्छा अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. बाप्पू आता सुट्टी पाहून या तुम्ही, आता सुट्टी पाहून सावकाश या आता, मस्त तुमचा पाहुणचार राहिला, खारा पाहुणचार राहिला तुमचा, सुट्टी पाहून या आता. <laughs> अरे शुभम, मला तसं काही काही इंटरेस्ट नाही आहे गड्या नॉनव्हेज खाण्यात, तर आपल्या लायना गडायले आहे <laughs> योगेशली, त्यांना चालते नॉनव्हेज, तसे मी फार कमी प्रमाणात खातो नॉनव्हेज. अरे काय बापू, तुम्ही आपल्या पार्टीतले नाही आहे मग नाही? <laughs> ते लायने बापू आहेत नाही आपल्या पार्टीतले.
हा हा तसंही म्हटलं चालते, म्हणजे मी खातच नाही, बाय चान्स खातो मी. अरे एकदम चांगला आहे जवळ बुवा ते, काय खाल्लंच पाहिजे काय काही आपलं, मी तर खातही नाही बुवा. हा पोरगा खाते माया शुभम, अरे बदी सवय लागली ते खायची. ते कसं मामाच्या घरी राहिला हा, त्याच्यामुळे ते मामाच्या घरची सवय लागली याले.
आ, प्रिया चाल ना मग तिकडे आपण मग घरी. हां चहा घी करतो ना एकदा. नाही बाई आता पोटात काहीच जागा नाही आहे चहा प्यायची, आता कुठे चहा करतो, आता निघतो आम्ही.
अरे नाही नाही मामीजी, आता मी तर जेवलो ना आता इथं, आता नाही घेत आम्ही चहा.
अर्धा अर्धा कप घेतला असता जवळ बा.
अरे नाही नाही आता खरंच नाही, पोटात जागाच नाहीये. प्रिया चाल ना मग, चाल बरं.
हो हो अं, ते काकून बसून ठेवलं म्हणून थांबली होती मी.
अरे हा शुभम आवाज दे बरं तुझी आईले.
अं, <laughs> साडी काढली आणि सगळं काढलं ना पद्धतशीर सामान, म्हणून जसा उशीरच झाला मला.
अरे काय मामीजी हे हे कशाला एवढी फॉर्मॅलिटीज, काही आवश्यकता नव्हती ना एवढं करायची.
नाही नाही बाप्पा, तुमचा अधिकारच आहे तो.
अरे काय मामीजी, मी या गोष्टी मानतच नाही, मुळात मानतच नाही मी या गोष्टी. कायचा अधिकार आणि कायचं काही, काही आपली कोण परंपरा लावून दिली काय मी. दिवाळी आहे म्हणजे जवायले कपडे घ्या, पोरीले कपडे घ्या, काही पण काही आपलं. अरे दिवाळीला तुझा किती खर्च असते, स्वतःच्या घरीच तर किती खर्च राहते दिवाळीला. पूर्ण घरदाराला कपडे घ्यावं लागतात, घराचं कलरिंग करावं लागते. दिवाळी म्हणजे सर्वात मोठा सण आहे आपला. आणि त्याच्यात म्हणजे त्याच्यात मुलीला पण कपडे घ्या आणि जावायला पण कपडे घ्या, म्हणजे कोण प्रथा लावली हे? नसले पैसे तर मग काय करावं, म्हणजे कर्ज काढावं. काही काही लोक नसले पैसे तर मग कर्ज काढतात, तरी करतात पोरीला. हे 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 प्रथा चुकीची आहे मुळात.
<laughs> बाप्पा लय चांगले विचार आहेत बा तुमचे, लय चांगले विचार आहेत. <laughs> पहिले म्हटलं असं तर साडी आणलीच नसती, आता काय म्हणून फायदा आहे. <laughs> घे प्रिया, आता साडी घालूनच घे. ही साडी महागीची आहे बरं, पाच हजाराची आहे म्हटलं, कोणाला देऊ नको साडी. हं? लय महागीची आहे. हो ना काकू, माहिती आहे ना मला पाच हजाराची साडी आहे, पाच हजाराची साडी आहे माहिती आहे मला, कशाला कोणाला देऊ मी माहेरची साडी. हम्म, तेच म्हटलं म्हटलं बाई काकूच्या घरची आहे तर देशील नाही तर. नाही व काकू, काकूच्या घरची आहे म्हणून काय झालं, आहे तर माहेरचीच ना.
देत नाही ती प्रिया ती कोणाला साडी, नेहमी नेहमी म्हणा लागत नाही म्हटलं केवढ्याची आहे, केवढ्याची आहे तर. किंमतले महत्व नाही आहे म्हटलं, देणाऱ्या देणाऱ्याच्या मागे त्याचं प्रेम असतं ना त्याला महत्व आहे. किती वेळा म्हटलं पाच हजाराची आहे, पाच हजाराची आहे.
काय झालं बापा म्हटलं तर, हं? <laughs> माहित आहे तिले, काकूच्या मनात काहीच नाही, फक्त सहज म्हटलं कोणाला देऊ नको म्हणून. कशी बी काय होईना, हलकी फुलकी दोनशेची.
बी घोसली तर चालते, पण दर दिवाळी साडी घ्यायचा रे शिव माया प्रियाले. मी मेल्यावर कोणी नाही तिचं.
मोठे आई, मोठे आई, मोठे आई, तू कशी मोठे, रडू नको, रडू नको बरं, रडू नको. मी कधी अंतर दिलं का प्रियाताईला? कधीतरी अंतर दिलं का मी? तू अशी कशी काय विचार करू शकतो मोठे आई? हा, कशी विचार करू शकतो तू असा? काही काही पण बोलते का? काही म्हणजे विचारच नको करू मनात असा. प्रियाताई माझी बहीणच आहे, मी तिला शेवटपर्यंत विचारणार मोठे आई, समजलं काय? आणि तुला इतक्या लवकर काही होणार नाही म्हटलं, तू काही मरणार नाही आताच. रडू नको, तासू पूस. ताई चालली, ताईला काय रडून बिदा करणार आहे काय? पाहिजे ताई पण रडून राहिली, पण तू रडून राहिली तर.
नाही रे बाप्पा, माया पुरीले कोणी नाही रे बाप्पा, कोणी नाही.
वहिनी, आम्ही कोण आहे? तुम्ही आम्हाला परक समजून राहिले काय? तुम्ही शब्द वापरून तुम्ही आम्हाला परक समजून राहिले का? कोणी नाही कोणी नाही म्हणजे मी कोण आहे? मी काका हो, ते सक्का काका हो मी.
हो बाप्पा उमाकांत, तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, पण असं माया मन अटकते. असं वाटते आपण मेल्यावर कोण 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 लक्ष देत. तसंच आई लय सासरे आहेत बरं, त्याची सासूबाईची आई बी सासरी आहे, घर लय सासरे भेटले माझ्या प्रियाले. पण आईचं काळीज होय बापा, आईचं काळीज होय वाटते तर खरीच बापा, काळजी काळजीच वाटते. आई रडू नको ना आई, मला रडून तू विदा करणार आहेस काय? रडू नको ना आई. कशुपम किती चांगला आहे, काका किती चांगला आहे, काकू किती चांगली आहे, असं बनू नको, त्यांना वाईट वाटते ना मग. झाली झाली नाटकं चालू. आम्हाला कोणी नाही, आम्हाला कोणी नाही. मग घेते काय आमची साडी? कोणी नाही तुम्हाला इथं? राहू दे आमची आम्हाला. कोणी म्हटलं तुम्हाला घे? हं.
वहिनी बस झालं, वहिनी बस झालं, आता रडू नका.
येतो आई, रडू नको बा प्रिया. ना पाय साडी नेसून जाय म्हटलं. हो एवढी महागीची घेतली म्हटलं म्या. अं, पुऱ्या गावात माहीत झालं पाहिजे ना काकून साडी घेतली म्हणून, की तसंच पाठवलं नाही सासूबाई म्हणेन ती. हा नेसून जाय साडी. हो काकू, नेसून जातो ना.